नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. तर सर्वात महत्त्वाची अपडेट आपण आज पाहणार आहोत, जे की महावितरण भरती 2024 संदर्भात आहे. सर्वांना माहीत असेल, 2023मध्ये जरी जागा भरल्या किंवा जाहिराती जरी प्रसिद्ध झाल्या तरी याची परिपूर्ण भरती प्रक्रिया वगैरे 2024मध्ये चालू झाली. आणि राहिला प्रश्न आतमध्ये आरक्षण वगैरे आलं, त्या कारणामध्ये सुद्धा खूप गोंधळ झाला. तर नवीन एक महत्त्वाची सूचना म्हणजेच नवीन अर्ज सुरू होण्याबाबतची एक सूचना आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असेल सबस्क्राईब करून घ्या आणि महावितरणसाठी स्टडी मटेरियल हवं असेल तर खाली नंबर आहे, त्या ठिकाणी सर्व इन्फॉर्मेशन घ्या आणि बाय करून घ्या. तर राहिला प्रश्न, नेमकं सरळ सरळ मुद्द्याचं सांगण्या अगोदर परिपूर्ण माहिती सांगतो. तर सर्वांना माहीत असेल SCBC SCBC sorry, तर याचं आरक्षण वगैरे लागू करण्यात आलं या पदांकरिता, कनिष्ठ विद्युत सहाय्यक पदवीधारक. तर या सर्व विद्यार्थ्यांना, खूप साऱ्या विद्यार्थ्यांना कन्फ्युजन होतं की नवीन अर्ज वगैरे करता येणार आहेत का, तर त्या संदर्भात अपडेट आज आपण पाहणार आहोत आणि कधीपासून सुरू होणार आहे ती अपडेट आज आपण पाहणार आहोत. तर पार्श्वभूमी पाहून घ्या अगोदर काय होतं. तर यांना जे आहे ते EWSमधून तुम्हाला ट्रान्सफर SCBCमध्ये करून घेण्याकरिता त्यांनी या ठिकाणी वेबलिंक अवेलेबल करून दिलेली होती. 17 जुलैपर्यंत तुम्हाला अप्लाय करता येणार आहे. तुमच्याकडे जवळपास आजपासून 4 दिवस शिल्लक आहेत, तर ज्यांनी ज्यांनी केलं नसेल करून घ्या. राहिला प्रश्न नवीन उमेदवारांना अर्ज करण्याकरिता, तर पाहून घ्या सरळ सरळ त्यांनी काय म्हटलं की 15 तारखेपासून या ठिकाणी तुम्हाला 9 ऑगस्टपर्यंत अर्ज करण्याची संधी या ठिकाणी देण्यात येणार आहे. जे की खाली जे 4 संवर्ग आत्ताच आपण पाहिलं, विद्युत सहाय्यक होतं, शिकाऊ उमेदवार अभियंताचं एक होतं, त्यानंतर अजून 2 पदे होती. तर त्या 2 पदासाठी तुम्हाला जे नवीन आहेत विद्यार्थी, EWS असो, सॉरी SCBCमधून अर्ज करायचा असेल नवीन आणि बाकीच्या उमेदवारांसुद्धा, तर अवश्य तुम्ही अर्ज करू शकता मित्रांनो, काळजी करू नका. तर लिंक वगैरे तुम्हाला जी आहे ती 15 तारखेपासून अवेलेबल होणार आहे किंवा अर्ज करण्याची तारीख म्हणा 15 तारीख ही असणार आहे. तर अशा पद्धतीची ही नवीन अपडेट होती. ज्यांना ज्यांना म्हणजे डाऊट होतं किंवा काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा, मी तुम्हाला सर्व डाऊट सोडवण्याचा प्रयत्न करेन. कारण का जेवढे तुमचे डाऊट क्लिअर असतील तेवढं तुम्हाला भरती वगैरे म्हणजे प्रक्रिया वगैरे सर्व व्यवस्थितरित्या कळून जाईल. तर अशा पद्धतीची ही नवीन अपडेट होती. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा. भेटूया तशाच नवीन व्हिडिओसोबत. पाहत राहा आपला आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.